हे काय? हे तुम्ही सर्वजण काय करत आहात? आई गं. हे काय करत? हे तुम्ही काय करत आहात? माझ्या अंगावरती असे दगड धोंडे का तुम्ही मारत आहात? हे चिखलाचे गोळे का मारत आहात? हे तुम्ही असं काय करत आहात? अरे ही बघा, ही त्या ज्योतिरावांची बायको मोठ्या सुधारणेचा आव आणते, स्त्री शिक्षणाचा आव आणते. हिला ना, हिला आपण चांगलेच दगडांनी ठेचून मारली पाहिजे. अरे त्यापेक्षा असे करा ना, तिच्या तोंडावरती पान खाऊन थुंका. थू. नाही नाही, तुम्ही हे सर्व काय करत आहात? का माझ्या अंगावर असे थुंकत आहात? मी म्हणतो, आजपर्यंत कुणी स्त्री घराचा उंबरठा ओलांडून घराबाहेर पडली आहे का? हं? चला चला, सगळ्यांनी मिळून हिला मारा. नाही, नको. आणि असे म्हणत या साऱ्यांनी माझ्या अंगावरती अक्षरशः दगडधोंड्यांचा, शेणाचा मारा सुरू केला. पण मी माघार घेतली नाही, कारण मी आहे साऊ. मला ओळखलत ना? मी साऊ, तुमची सावित्री, सावित्री खंडोजी नेवसे पाटील. सिंधुजी नेवसे पाटलांची मी नात आणि खंडोजी नेवसे पाटील यांची पोर. माझा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावचा. 3 जानेवारी 1831चा माझा जन्म. माझे आबा खंडोजी नेवसे पाटील गावचे पाटील होते. त्यांची शेती मोठी होती. शेतात भरपूर कष्ट करावेत, भरपूर उत्पन्न मिळवावे, धनधान्य पिकवावे, कुणी अडचणीत असेल तर त्याला मदत करावी, गावात तंटा बखेडा झाला तर आबांनी तो सोडवावा, असा माझ्या आबांचा स्वभावच होता. आणि मी घरातील सर्वात पहिली पोर. मी साऊ घरातील पहिले कन्यारत्न. सर्वत्र घरात आनंदी आनंद होता. भीती शब्द तर मला माहीतच नव्हता. हळूहळू मी घरातील प्रत्येक कामात लक्ष घालू लागले. दारात कोणी गरीब आला की मी जोंधळ्याच्या कोठीकडे वळायची आणि माझ्या इवल्याशा मुठीमध्ये मावतील तेवढं धान्य घेऊन यायचे आणि ते जोंधळे, मुठभर जोंधळे झोळीमध्ये घालायचे.
आणि माझी माई मला कौतुकाने पाहत राहायची आणि म्हणायची, अगं साऊ, तुझ्या एवढीशा मुठभर जोंधळ्यांनी गरिबाचं पोट भरणार आहे होय? चांगलं सुप्पभर जोंधळं आण, सुप्पभर. जा, सुप्पभर जोंधळं आणून झोळीमध्ये घाल. मी मग अगदी सुप्पभर जोंधळं घेऊन यायचे आणि झोळीत घालायचे. तेव्हा माय कौतुकाने मला पाहत राहायची आणि म्हणायची, माझी साऊ लय मायाळू हाय, लय गुणी हाय, माझी साऊ लय मोठी होईल. 9 वर्षाची झाले, माझा विवाह झाला. ज्योतिरावांसोबत मी पुण्यास आले. 1 जानेवारी 1848 रोजी आम्ही पहिली मुलींची शाळा पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केली. कारण ज्योतिराव म्हणत असत, विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. म्हणून शूद्रांनी शिकलं पाहिजे, स्त्रियांनी शिकलं पाहिजे, सर्वांनी शिकलं पाहिजे. आणि म्हणूनच मी शिकले आणि मी शिकवण्यासाठी, मुलींना शिकवण्यासाठी बाहेर पडले. कारण मुलींनी शिकलं पाहिजे. मुलींना शिकवण्यासाठी कुणीच तरी स्त्री शिक्षिका पाहिजे आणि म्हणून मी मुलींना शिकवण्यासाठी जात आहे आणि मला या साऱ्या गोष्टींचा सामना करावा लागत आहे. या सर्व संकटांचा सामना करावा लागत आहे. कारण जेव्हा एक स्त्री शिकते तेव्हा संपूर्ण कुटुंब शिकत असतं, पण जेव्हा एक पुरुष शिकतो तेव्हा तो एकटाच शिकतो. आणि म्हणून स्त्रियांनी शिकलं पाहिजे. आणि हेच ज्योतिरावांचे विचार मनात घेऊन, माझ्या माईची, माझी माय, माझे आबा यांची आठवण काढून मी मोठ्या धीराने स्त्री शिक्षणाचा वसा पुढे चालवत आहे.